खेटी करणारे तुम्ही सर्व मायबाप भावी भक्त, खरं तर तुम्ही या ठिकाणी दोन दोन दिवस या ठिकाणी थांबून मोठी कष्ट घेऊन त्रास घेऊन या जंगलामध्ये गैरसोय असताना सुद्धा इतका वेळ खर्च करून या ठिकाणी स्वामीजींवर श्रद्धा ठेवून थांबतात. नक्कीच मनापासून आम्ही सर्वच सेवक आदरपूर्वक तुमचा सन्मान करतो. आदर राखून तुम्हाला पुन्हा एकदा तुमचं हार्दिक स्वागत. तर मायबाप हो, सर्वांनाच माहीत आहे, पण तुमच्यामध्ये काही नवीन पण भाविक आहेत. खेटी करत असताना आपण अधिष्ठानाचे सर्वच नियम पाळले पाहिजे. बऱ्याचदा असं होतंय की आपण नियम पाळत नाही, कुटुंबातील फक्त एक दोन माणसं पथ्य पाळतात आणि बाकीचे घरी तसेच मोकळे असतात. तर असं करू नका, प्रत्येकाच्या गळ्यामध्ये हातामध्ये धागा असायलाच पाहिजे. आपल्या अधिष्ठानामध्ये विशेष म्हणजे आपल्याला दिदींनी पण सांगितलं की ह्या ठिकाणी तुलसीगडावरील जी सेवा आहे ती संपूर्ण सेवा विनामूल्य आहे आणि विनामूल्यच राहील. कोणत्याही प्रकारची अपेक्षा न ठेवता स्वामीजी आपली सर्वांची सेवा करतात. सेवा करताना वेगवेगळ्या प्रकारच्या सेवा आहेत. तुलसीगडावरती येताना विविध प्रकारच्या समस्या घेऊन या ठिकाणी भाविक येत असतात. कुणाची शारीरिक अडचण असते, समस्या असते, राजकीय क्षेत्रातल्या अडचणी, सामाजिक क्षेत्रातल्या, त्याचबरोबर आध्यात्मिक क्षेत्रातील मार्गदर्शन सुद्धा, आणि विशेषतः विविध प्रकारचे आजार, असे आजार जे या ठिकाणी पूर्ण बरे होतात आणि होत आहेत, आपण अनुभव घेत आहोत. मायबाप हो, मी तुम्हाला हे दिसतच आहे आणि तुमच्या समोर एक ताजं उदाहरण आहे. या ठिकाणी स्ट्रेचरवरती आपल्याला एक पेशंट दिसतोय. मला धावत्या स्वरूपात तेच सांगायचंय, कारण असं होतं तसं होतं सांगण्यापेक्षा जे लाईव्ह आहे समोर आहे थेट दाखवतोय तुम्हाला. जे हे पेशंट दिसतंय हे अँब्युलन्स मध्ये आणलेलं पेशंट आहे आणि ते थेट आयसीयू मधून या ठिकाणी व्यासपीठाजवळ आलेलं आहे. आता ते कशासाठी आणलंय ते मी नंतर सांगतो. त्या अगोदर मला हे सांगायचं आहे की यापेक्षा भयानक पेशंट आम्ही या तुलसीगडावरती आणलेले बघितलेत की ज्यांना कोणत्याही प्रकारची आठवण नाही, सूद नाही, काहीच नाही. 4 जणांनी उचलून आणलं, पण ते इथून तुलसीगडावरती चालत जाताना आम्ही बघितलेले असे कित्येक पेशंट आहेत. आता मला हे एवढंच सांगायचं आहे या पेशंटच्या बाबतीत की हे पेशंट, हे लेडीज पेशंट आहे, महिला आहे, ताई आपली बहीण आहे ती. ते पेशंट सटाण्याचं आहे, त्यांचे ते सासरे आहेत, पूर्ण परिवार आहे या ठिकाणी. त्यांची 5वी खिटी आहे, पहिल्यांदा नाही आलेली ती 5वी खिटी. ह्या ताई अचानक घरामध्ये कुठे त्या पडल्या, पडल्यानंतर त्या 8-9 ठिकाणी 8-9 जागेवरती फ्रॅक्चर झाल्या, बरोबर. त्यानंतर त्या शुद्धीवर आल्यानंतर त्यांच्या घरच्यांना ही माहित होतं स्वामीजींच्या बाबतीत, त्यांचे सासरे वगैरे वगैरे सगळे इथे आले. त्यांनी तुलसीगडाची धाव घेतली आणि स्वामीजींना सांगितलं, स्वामीजी आमचं हे पेशंट क्लिअर करायच्या बाबतीत माहिती द्या. त्यावेळेला स्वामीजींनी सांगितलं की हे तुमचं पेशंट सुरळीत होईल. तर त्यांना डॉक्टरांनी सल्ला दिला की यांचं अर्जंटली ऑपरेशन करावं लागेल, 3 ठिकाणी ऑपरेशन करावं लागणार आहे, नाही 3 वेळेला ऑपरेशन करावं लागणार आहे. तर इथं बघितल्यानंतर त्यांनी जे हे स्वामीजींना सांगितल्यानंतर स्वामीजींनी त्यांना सांगितलं की 3 नाही तर यांचं 4 वेळेला ऑपरेशन होईल. म्हणजे तिकडून डॉक्टरांनी 3 वेळेस सांगितलं आणि स्वामीजींनी 4 वेळेस सांगितलं. याच्यावरून तुम्ही अंदाज करा का इथं किती डिटेल कुंडली निघते आणि किती ओरिजिनल काम आहे. आणि मग त्यांनी हात जोडले की स्वामीजी आमचं पेशंट सुखरूप राहू द्या. आणि तिकडे डॉक्टरांनी सांगितलं की हे पेशंट क्लिअर सुधारित होण्यासाठी किमान 1 वर्षापेक्षा अधिक वेळ लागेल, यात कुठलीही शंका नाही. पण यांनी मनोमन, त्यांच्या कुटुंबियांनी मनोमन स्वामीजींना हात जोडून सांगितलं की स्वामीजी जर आमचं पेशंट 5 खेटीपर्यंत जर सुधारलं तर आयसीयू मध्ये असो अगर कुठे असो, तिथून आम्ही थेट 6व्या खेटीला इथं तुमची फक्त कृपा दृष्टी पडावी ह्या उद्देशाने आम्ही फक्त या ठिकाणी येऊन आमच्या खेटी चालूच राहतील. तर आज 5 खेटी पूर्ण झाल्या आहे. मला वाटतं 6वी खेटी ना तुमची, पाचव्याच खेटीला आयसीयू मधून हे पेशंट थेट तुलसीगडावरती अँब्युलन्स मध्ये बसून या ठिकाणी हजर आहे. हे तुमच्या समोर दिसणारं उदाहरण आहे. आणि त्या ताई सावध आहे, सुखरूप आहे. आणि बघा ह्या कुटुंबाची एवढी श्रद्धा आहे की ती पेशंटनी सुद्धा हात जोडून बसलेला आहे. त्यांच्या 16 खेटींच्या टार्गेटला मी नेहमी सांगतोय की 16 खेटी हे निमित्त आहे, फक्त तुमची परिपूर्ण श्रद्धा ठेवा, भाव ठेवा, विश्वास ठेवा. तुमचं काम 16 खेटीची गरज नाही. स्वामीजींच्या मनात आलं तर सांगितलं त्याच क्षणी पूर्ण होतं, यात कुठलीही शंका नाही. त्यामुळे तुम्हाला हात जोडून एवढीच विनंती आहे की फक्त श्रद्धा ठेवा, भाव ठेवा, विश्वास ठेवा, तेवढ्याच ताकदीने पथ्य पाळा. घरातले 2 माणसं पाळतील आणि 2 सर्व्हिसला असतील तर सर्व्हिसचं भूषण आणि व्यवसायाचं बिझनेसचं भूषण इथं सांगू नका. फक्त पथ्य पाळा. तुम्ही एक काम घेऊन आला असाल तुमचे 4 कामं झाल्याशिवाय राहणार नाही. हा सर्वांचाच अनुभव आहे. तर असे वारंवार आम्ही अनुभव घेतोय. म्हणून आमच्याही मनात ही तळमळ आहे, जरी तुम्हाला हे जे कष्ट घ्यावे लागतात, आम्ही सुद्धा कष्टच घेतले ना. आजही आम्ही अगदी रांगेत आणि नियम, अधिष्ठानाचे नियम पाळल्याशिवाय दर्शन घेण्यासाठी स्वामीजींसमोर जात नाही.